नमस्कार. आज मी कुडाळ तहसील कार्यालयाच्या आवारात आहे आणि मी बाजूला दिसतोय सेतूमध्ये बघा किती गर्दी आहे. आज सोमवारचा दिवस आहे. लाईटीवाल्यांचं तर बोलताच नाही, पण माझं एकच म्हणणं आहे की लाईट वारंवार जाते हे प्रशासनाला सुद्धा माहिती आहे. संबंधित जे काय आता गर्दी आहे पुढच्या ह्या नेक्स्ट पुढच्या आता क्लिपमध्ये दाखवतोय मी. मला फक्त आज हा व्हिडिओ का केला आहे, माझं दोन दिवसापासूनच डोकं सटकलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर मला एकच म्हणायचं आहे, मी एका मुलीचा पालक आहे. मी माझ्या ओळखीचा न वापर करता माझ्या मुलीला मी सांगितलं की तुला शिक्षणासाठी काय काय करावं लागतं ते तुला समजलं पाहिजे. बापाच्या ओळखीवर तुला मी प्रवेश देणार नाही, तू सकाळी बाहेर पड आणि काय काय कागद लागतात ते बघ आणि सगळं काय ते कर. माझी मुलगी, त्याची मैत्रीण ह्या सगळ्या सकाळपासून आतापर्यंत आहेत. एक कागद आणला की पुन्हा ह्या आणा, तो आणा, हा आणा, तो आणा. अक्षरशः थकली, चक्कर येऊन नाही पडली पुरे म्हणून मी आलो आणि मी फक्त त्या गावडेंच्या तहसीलमध्ये हॉट कॅन्टीन आहे तिथे एकदा फक्त नाश्ता दिला. पुन्हा मी सांगितलं तुमचं तुम्ही काय ते करा. तर ती आता थकली आहेत. एकीचे माझ्या मुलीचं झालं, तिच्या मैत्रिणीचं राहिलं. एक हा कागद आण, तो कागद आण. माझं म्हणणं एकच आहे, अरे ह्या मुली शिक्षण घ्यायच्यासाठी आल्यात. मी तर म्हणतो बापाची ही जबाबदारी ठेवू नका. आमच्यासारखे बाप आता भिकारी झाले आहेत, वाढत्या महागाईमुळे सगळ्यामुळे भिकारी झाले आहेत. आम्ही एक दिवस नाही एक तास जरी शासकीय कार्यालयात आलो तरी आमच्या घरातल्यांचे दोन वेळचे अन्नाचे हाल होतील. आमची ड्युटी आहे मुलांना शिकवणं नाही, आता फक्त जगवणं. आता मुलांना शिकवायचं आहे तर प्रशासनाने हे त्याच्यात त्यांची मानसिकता खच्चीकरण होण्यासारखे कागदपत्र मागू नका, असं माझं म्हणणं आहे. शिक्षणाच्या प्रवेशासाठी त्या आल्या आहेत. प्रवेश प्रक्रियासाठी लागणारे कागदपत्र किती सोपे असले पाहिजेत. एकीकडे आपण म्हणतो वृक्षतोड थांबवा, आता हे वृक्षापासूनच कागद आपण बनवतो. मग ऑनलाईनच्या जमान्यात कागदांची संख्या तुम्ही कमी का करत नाहीत? अहो इकडे बांगलादेशींना पटापट मिळतात दाखले, बोंब आहे आमच्या देशात, महाराष्ट्रात सिंधुदुर्ग जिल्ह्यात बोंब आहे. पण आमच्या मुलांना हे सुद्धा एक पालकच आहेत. किती क्लिष्ट प्रक्रिया करताय तुम्ही. प्रवेश प्रक्रिया एकदा करून झाल्यानंतर दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी हळूहळू मागवा ना पेपर. अक्षरशः ती मुलांना आता वाटेल बाप सांगतो ते बरा होता. त्यांना मी सांगितलं, माझ्या मुलीला सांगितलं, माझ्या मुलग्याने तर दहावीलाच स्टॉप मारला. माझ्या मुलीला सांगितलं बाबा दहावीपर्यंतच कर, तुझं ते पुढे काय नाही, आपल्याला नोकऱ्या नाही आहेत काय नाही आहे, एक चहाची स्टॉल टाक नाही तर वडापावाची स्टॉल टाक, कशाला हे आयुष्यातला वेळ फुकट घालवते. पण ती जिद्दी आहे. एकीकडे मी तिला प्रोत्साहित करतोय की तुला काय काय करावं लागेल, आणि एकीकडे तिचं मानसिक खच्चीकरण करणारे कागदपत्र कसे आहेत हे तिला दाखवतोय. एकीकडनं ती घडेल, पण सगळ्याच मुली मुली अशा घडतील का हो? सगळ्याच दुसरी तिसरी आहे ती चक्कर येऊन पडेल, नाहीतर ती घरी जाईल, म्हणेल बाबा माझं लग्न लावून द्या, मी संसाराला लागते, माझ्या करिअरचा विचार मी नाही करत. हे माझं झालं म्हणणं.
ओ ती शिक्षणाच्या प्रक्रियेसाठी आली आहेत, किती क्लिष्ट. मी तर म्हणतोय गावठी भाषेत लग्नात सुद्धा भटजी की नाही आमचे जास्त कागद मागणार नाही, फक्त वयाचं दाखलो आणि आधार कार्ड यांनी लगीन लावून देता.
वयाचं
व आमच्या पोरींका शाळेत जाऊ इतके पेपर लागले तर ते म्हणतले शिक्षण करण्यापेक्षा लगीन करूक बरा.
अरे पण जमा करीचं म्हातारं झालं होणार.
आता या पालकांकडे देतोय मी, पालकांकडे देतोय.
जमा करीचं म्हातारं
चला जरा ताई तिथे जरा गप्पा मारूया आपण, जरा याच्यात बघूया या. हा हा चला
इले जावा तुम्ही.
चला चला. हा आता हे माझ्याबरोबर पालकच आहेत आणि हे इतर पालक आहेत. आमचं हे बघा, छोट्या मोठ्या कामाला शंभर कागदपत्र लागतात, आमची सहनशीलता आहे, पण आमच्या मुलांची तेवढी आहे का हो सहनशीलता? बघा हे इथे पालक किती आहेत, इथे गर्दी आहे, लाईट नाही आहे. हा या मगाशच्या व्हिडिओत खूप गरम काढला ना जरा, आता इथे थंड पण. बघा गतिमान प्रशासन, हे पालकांचे हाल आहेत, मुलांचे तर हाल आहेतच, पालकांचे हाल आहेत.
पत्रकारांनी दाखवल्यामुळे तरी मनावर घ्या असं म्हणतो आम्ही.
मी पत्रकार म्हणून नाही हे करत आहे, मी एका मुलीचा बाप आणि माझ्या मुलीला सांगितलं बघ लग्न करणं सोपं आहे, शिक्षण करणं सोपं राहिलं नाही. कारण लग्नाला भटजी फक्त जन्मतारखेचा पुरावा मागतात आणि आधार कार्ड मागतात आणि लग्न लावून देतात. पण आमच्या मुलींना किंवा मुलांना शिक्षण करायचं असेल तर काय करावं लागतं? सकाळपासून आता वाजलेत किती पालक तुम्ही सांगा, वाजलेत किती?
चार वाजले.
चार वाजले. म्हणजे सकाळपासून चार वाजेपर्यंत फक्त पेपर गोळावे करायला लागतात. लग्न करायचं असतं तर आता ती सज्ञान झाली, लग्न करून इतक्या घरी पण गेली असती, पण शिक्षणासाठी प्रवेश प्रक्रियेसाठी ही सोपी राहिली नाही. माझं म्हणणं एवढंच की ही यंत्रणेची चेष्टा आहे. इथल्या नेत्यांनी बघावं इथे काय हाल चाललेत, इथल्या नेत्यांवर आमचा विश्वास आहे, कधीतरी इथे अशी चक्कर मारा. आणि मला एकच सांगतोय, मी पत्रकार म्हणून नाही बोलत, एक मुलीचा बाप म्हणून सांगतोय, आमच्या मुलींची लग्न लवकर लावायची की त्यांच्या करिअरचा मार्ग दाखवायचा आहे तुम्ही बघा. प्रवेश प्रक्रियेची कागदपत्र जटिल करू नका आणि इथे जरा इन्व्हर्टर देण्याची व्यवस्था करा.
व्यवस्था करा. होय,
लोकांचे खूप हाल चाललेत प्रत्येक. आणि ऑनलाईन ऑनलाईन नेहमी स्लो असतो, हा कायम स्लो.
कायम स्लो, कायम
सिंधुदुर्ग जिल्ह्यात इंटरनेट कायम स्लो,
हो. बघा तेव्हा नेट चालत नाही, काही
चालत नाही.
समजलं की नाही?
वाक्य असतं
सांगा आता तुम्ही सांगा, बँकेत गेलं सांगा, बँकेत गेलं तर काय सांगतात?
हेच सांगता नेट सर्व्हर डाऊन आहे.
सर्व डाऊन.
Server down, server down, server हा.
अरे पुन्हा जिल्ह्यामध्ये काय सर्व्हर डाऊन आहे का? नाही ना. काय कुठेही जा सर्व्हर डाऊन सांगतील, आमची कामं होत नाही.
आणि मस्त बऱ्याच बँकेत मध्ये पण मी गेलो, पाटी टाकलेली असते, सहकार्य करावं. आयुष्यभर यांच्या पाट्या काय, सर्व्हर डाऊन. मी म्हणतो आमची लायकी सिंधुदुर्ग जिल्ह्याची डाऊन चालली आहे.
डाऊन कायम
कशामुळे? अशा भोंगळ कारभारामुळे. मी इथल्या नेत्यांना दोष देत नाही, नेत्यांना आमच्यासारख्यांनी वेदना दाखवल्या तरच नेते काहीतरी करणार ना.
सर्व आहे तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे.
नेत्यांना आम्ही दोष देत नाही, पुन्हा पुन्हा सांगतो. राणे साहेब इकडे लक्ष द्या, मी पण राणे आहे.
मी पण राणे, तु-, तुम्ही इकडे लक्ष द्या, तुमच्यावर सगळ्यांचा विश्वास आहे. आपल्याला राजकारणाचा व्हिडिओ नाही आहे, हे पालक आहोत आम्ही, कोणत्या पक्षाशी रिलेटेड नाही आहोत.
नाही आहे.
वेदना वेदना अशा होता नाहीत, प्रवेश प्रक्रिया अडचणीच्या होता नाहीत, एवढीच माझी मागणी आहे.
हे हेच आमचं मागणं आहे बस.
वंदे मातरम, भारत माता की जय.
जय.
बस.